बघा, शंभर पर्यंत असणार्‍या समविषम संख्येतील फरक किती? लेकरांनो, प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. शंभर पर्यंतच्या समविषम संख्यातील फरक. मग आता या शंभर पर्यंत किती सम आणि किती विषम संख्या आहेत? सम आणि विषम दोन शब्द म्हणजे दोन अंक, दोन भागा. लेकरांनो, भाग जातो पन्नास न, याचा अर्थ शंभर पर्यंत शंभर पर्यंत शंभर पर्यंत पन्नास सम तर पन्नास विषम संख्या आहेत. आणि यांच्यातील फरक सुद्धा जेवढ्या संख्या तेवढाच फरक असतो. एखाद्या वेळेस टॅली करायचा असेल तर एकूण विषम संख्या पन्नास, मग एकूण विषम संख्यांची बेरीज किती? एकूण विषम संख्यांची बेरीज किती हा प्रश्न तुमच्या मनामध्ये. त्याच्यासाठी एक सूत्र एन वर्ग. एक एन म्हणजे काय? नंबर. एकूण विषम संख्या किती? पन्नास, म्हणून पन्नासचा वर्ग करा, अर्थात दोन हजार पाचशे ही बेरीज आम्हाला सापडते. हे झालं विषम संख्यांच्या बाबतीत. एकूण समसंख्यांची बेरीज किती सर? एकूण समसंख्यांची बेरीज, समसंख्यांची बेरीज किती हा प्रश्न. त्यासाठी एक सूत्र एन कंसामध्ये एन अधिक एक. एकूण समसंख्या किती हो? पन्नास सर. मग यांच्या ठिकाणी पन्नास मांडायचे, पन्नास परत कंसामध्ये एन म्हणजे पन्नास अधिक एक, अर्थात पन्नास कंसातील बेरीज एकावन्न आणि पन्नास गुणिला एकावन्न हे गुणाकारात आहेत, म्हणून हा गुणाकार शून्य देऊन टाका, म्हणजे पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, ही झाली विषम संख्यांची बेरीज. आता यातील फरक म्हणजे वजाबाकी, अर्थात मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. हा फरक किती येतो? पन्नासचा. लक्षात घ्या, जेवढ्या समसंख्या जेवढ्या विषम संख्या तेवढाच फरक असतो. हे बाकीच्या उलाढाल्या करायची काही गरज नाही. एखाद्या वेळेस करायच्या असतील एकूण प्राप्त झालेल्या समसंख्या, प्राप्त झालेल्या समसंख्यांची बेरीज किती सर, एकूण प्राप्त झालेल्या विषम संख्या, प्राप्त झालेल्या विषम संख्यांची बेरीज किती सर, करायचं असेल उलाढाला तर त्याची प्रोसेस ही. प्रश्न शंभर पर्यंत असणाऱ्या सम विषम संख्यांतील फरक किती सर, पन्नास हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, म्हणून वाघसर निमित्त म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. क्रमागत समसंख्या, क्रमागत विषम संख्या ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करते. ओके.